भूतालावर जन्म मृत्यूचा फेरा चालूच राहणार रा आहे पैसा संपत्ती भौतिक सुविधांच्या गोष्टी परमेश्वरासमोर नगण्य असून मनुष्याने हिंदू धर्मासाठी केलेले दान धर्म गो तसेच परमेश्वराचे नामस्मरण हे कार्य मागे राहणार असल्याचे प्रतिपादन हब पर रमेश महाराज गांगुडे यांनी केले आहे कोपरगाव शहरातील शांतीनगर भागात असलेल्या श्री नर्मदा माता श्री गणेश श्री पार्वती श्री नर्मदेश्वर महादेव कलश कलशरोहण सोहळा प्राणप्रतिष्ठान प्रसंगी आयोजित केलेल्या जाहीर केले के आहे यावेळी आमदार आशुतोष काळे संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्ष रेणुका कोल्हे माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे माजी नगराध्यक्ष विजयराव वाडणे अमृत संजीवनी शुगर केन चे पराग संधान मान्य नगर माजी नगरसेवक प्रशांत कडू माजी नगरसेविका दीपिका गिरमे शैलेश साबळे डॉक्टर अनिरुद्ध काळे वैभव गिरमे डॉक्टर शेख पत्रकार शैलेश शिंदे सोमनाथ योगेश डोखे संतोष जाधव आणि दीक्षित रवींद्र जगताप दत्तात्रय गायकवाड आदींनी यावेळी कार्यक्रमाला हजेरी लावली पुढे बोलताना रमेश महाराज गांगुडे म्हणाले की मनुष्याने आपले वय पन्नास वर्षाच्या पुढे गेल्यास प्रत्येकाने आपल्या आहार विहाराचे फिरण्याचे व भाष्कळ बोलण्याला आळा घातला पाहिजे तसेच आपली ज्ञानेद्रे सक्षम असली तर तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले पाहिजे नर्मदा परिक्रमा पूर्ण करत असताना पावलोपावली पुण्य प्राप्त होत असते आपल्या शरीरातून सर्व दोष नाहीसे होण्यास मदत होते त्यावेळी नर्मदा परिक्रमा ही केली पाहिजे नर्मदेचा अर्थ हास्य देणारी व नराचा हरण करणारी अशी नदी आहे नर्मदा परिक्रमा करणाऱ्या मनुष्याच्या डोक्यात कुठल्याही चिंता नसतात मनुष्याच्या जीवनातील पुण्य नष्ट करण्याकरिता दोनच निद्र जबाबदार आहेत त्यामध्ये डोळा व वा वाचा यावर नियंत्रण ठेवले पाहिजे प्रत्येक मनुष्याने परमात्म्याचे नामस्मरण करून आपल्या जीवनाचा उद्धार करायला हवा असेही त्यावेळी रमेश महाराज गांगुर्डे म्हणाले आहे या कार्यक्रम यशस्वीतेसाठी संभाजी आहे राहुल देवरे मुकुल उगळे सुरेश वाबळे अनिल गाडे राजेंद्र गाडे प्रवीण कदम शांताराम शेळके अंकुश चव्हाण गोकुल नारळे सुरेश जाधव उमेश जाधव नरेंद्र शिंदे चंद्रकला आहेर अश्विनी उगले संगीता शेळके सुरेखा गवारे उषा नारळे उषा देवरे शिंदे रुपाली खोत अंजली जाधव शीतल कदम प्रमिला जाधव रेना गाडे अर्चना चव्हाण आदींसह साई गणेश मित्र मंडळाच्या सदस्यांनी परिश्रम घेतले होते आपला महाराष्ट्र न्यूज साठी प्रतिनिधी अमिन शेख अहिल्यानगर सर्वांना नमस्कार महाराजांना प्रणाम आज समतानगर शांतीनगर येथे खूप पुण्याचं काम असं होत आहे शिवलिंग श्री नर्मदा माता श्री गणेश श्री पार्वती माता यांच्या मूर्तीची आज इथे प्राणप्रतिष्ठा होत आहे आणि मोठं भाग्य माझं की आज मला इथे येता आलं आणि ह्या कीर्तनाचा देखील लाभ घेता आला, आला। हबप रमेश महाराज गांगुर्डे यांचे कीर्तन आज संपन्न होत आहे आपण सर्वजण त्यांच्या अमृतवाणीतून ज्ञान अर्जन करत आहोत आणि खूप सुंदर अशी माहिती महाराजांनी आत्ताच आपल्याला दिली आहे कशी नर्मदा माता उलटी वाहते आणि काय त्यांचं सगळा इतिहास आहे सगळ्या पौराणिक गोष्टी आपल्याला आज महाराजांच्या माध्यमातून कळाल्या मी खरोखर महाराज आपले मनापासून आभार मानते असे जे काही कार्यक्रम आहेत सांस्कृतिक म्हणा किंवा धार्मिक म्हणा हे आजच्या जे मॉडर्न जमाना म्हणतो ह्याच्यात घेणं खूप आवश्यक आहे कारण आपलं सनातन धर्म हा पुढे याचा प्रसार झाला पाहिजे प्रचार झाला पाहिजे आणि आमच्यासारखी तरुण मंडळी आणि येणाऱ्या भावी पिढी यांना देखील आपल्या या महान सनातन धर्माचं महत्त्व काय आहे हे लक्षात आलं पाहिजे आणि त्यासाठी असे कार्यक्रम होणे असे कीर्तन होणे प्रवचनं होणे हे खूप गरजेचं आहे काळाची गरज आहे आणि मी महाराजांना सर्व आपले जे सनातन धर्माचे गुरु आहेत महाराज आहेत सर्वांचे मी सर्वांच्या चरणी नतमस्तक होते खरं तर त्यांच्यामुळे आपला हिंदू धर्म हा टिकून आहे आणि त्यांच्यामुळेच आपला हिंदू धर्म हा पुढे देखील असाच घट्ट राहणार आहे येत्या ज्या पिढ्या आहेत त्यांच्यामुळेच त्या सुसंस्कृत होणार आहेत घडणार आहेत आपण सर्व आ, आई जे आहेत माता भगिनी ज्या आहेत खरं तर आपण खूप आपल्या मुलांना चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो कोणालाच असं वाटत नाही की आपलं मूल वाया जावा किंवा वाईट मार्गाला लागावा आपण सर्वजण खूप मुलांना घडवण्याचा चांगले संस्कार देण्याचा प्रयत्न करतो पण आजचं जे जग आहे खरं तर कुठे आपला देश चालला आहे कुठे मानवता चालली आहे असा प्रश्न पडतो महिलांवर अत्याचार असतील किंवा गुन्हेगारी असेल ही खूप वाढत चाललेली आहे आणि तरुण पिढी व्यसनाच्या आधीन झालेली आहे असे प्रवचनं कीर्तन हे तरुण पिढीनी ऐकणं हे खूप गरजेचं आहे मला असं वाटतं इतकं पुण्याचं काम इथे चालू आहे मंदिर उभं केलेलं आहे मी आहेर मामा आणि त्यांच्या परिवाराचेही खूप खूप मनापासून आभार मानते की इतकं चांगली संकल्पना तुमच्या डोक्यात आली तुम्ही नर्मदा परिक्रमा केली आणि नर्मदा मातेचं मंदिर इथे उभं केलं खऱ्या अर्थाने देव आज ह्या ठिकाणी राहायला आलेले आहेत देवाच्या सानिध्यात आपण आता सर्वजण राहणार आहोत देवाची कृपा नर्मदा मातेची कृपा महादेवाची कृपा ही आपल्यावर कायम अशीच राहो एखादा कार्यक्रम जर फक्त युवकांसाठी आपल्याला घेता आला काहीतरी प्रवचन त्यांच्यासाठी ठेवता आलं तर अधिक चांगलं होईल आणि खरंच मला आणि विवेक भैयांना आवडेल त्या कार्यक्रमासाठी यायला आम्ही सुद्धा पुढाकार घेऊन तुम्हाला सगळी मदत करू पण असा एक कार्यक्रम फक्त युवकांसाठी हा नक्कीच झाला पाहिजे कारण आपली भावी पिढी ही सुसंस्कृतपणे घडली पाहिजे मी पुनश्च मला इथे बोलवल्याबद्दल एक मला खरंच खूप आनंद झाला आहे अशा कार्यक्रमांना मी कायमच जात असते आणि एक वेगळा आनंद एक वेगळा समाधान मिळतो इतर कार्यक्रम राजकीय कार्यक्रम असतील बाकीचे कार्यक्रम ते वेगळे पण अशा धार्मिक कार्यक्रमांना आल्यावर खूप मन प्रसन्न होतं आणि एक पॉझिटिव्हिटी मिळून खरंच खूप ऊर्जा मला मिळत असते कायमच मी सर्व टाळकरी बंधू तसेच सर्व ज्येष्ठ सर्वांना नमस्कार करते आणि पुनश्च महादेवाकडे एक विनंती करेल एक मागणं मागेल की आपल्या सगळ्यांचं आयुष्य हे खूप सुखाने समाधानाने भरभरून असो आणि त्यांची कृपा आशीर्वाद ही कायम आपल्या सर्वांवर राहो धन्यवाद श्री नर्मदा माता श्री गणेश म्हणजे गणपती पार्वती माता आणि महादेव मंदिराच्या या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी हरिभक्तपराय रमेश महाराज गांगुडे यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आहे या निमित्ताने उपस्थित असलेले आपण सर्व माता भगिनी सर्व बंधू मी आपल्या सर्वांना या, या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि जे काही आता दोन महिन्यापूर्वी निवडणूक झाली आपण सर्वांनी भरभरून मला आशीर्वाद दिले, दिले। मी पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनापासून आभारही मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद आपल्या सर्वांचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या आपल्या सर्वांच्या अडचणी सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आलेलो आहे आणि पुढेही करत राहील असा आपल्याला सर्वांना शब्द देतो आपल्या या परिसरातले मी काय आता कामं सांगणार नाही हा प्रामप्रतिष्ठा सोहळा आहे आपलं कीर्तन गंगुडे महाराजांचं चालू आहे जे चांगले विचार आपण ऐकून या चांगला आणण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा एवढीच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण परत भेटूच नवू काय अडचणी असतील दूर करू एवढाच शब्द देतो